शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ असणार आहे केळी पिकावरती. केळी पिकाचा म्हणजे केळी लागवडीचा भाग एक आपण ऑलरेडी बनवलेला आहे, त्याला खूप चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांनी दिलेला आहे. तुम्ही जर अजून देखील तो भाग वन पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा वरती तुम्ही आय बटनावरती क्लिक करून तो भाग वन पाहू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत केळी लागवडीचा भाग टू आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला केळी पिकामध्ये पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत आणि कीडरोग व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे याची सविस्तरमध्ये माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर एक केळी उत्पादक शेतकरी असाल, यंदा म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्ही केळी लावली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, थोडासा वेळ काढा, व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की केळी पिकामध्ये आपण पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत आणि कीडरोग व्यवस्थापन या मुद्द्यांवरती या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा आहे पाणी व्यवस्थापनाचा. आता आपण पाहूया की नेमकं केळी पिकाला पाणी कशा पद्धतीने आणि किती पाणी देणं गरजेचं आहे. बघा, कुठल्याही पिकाचा मी तुम्हाला एक थंब रूल सांगतो, म्हणजे एक नियम सांगतो. कुठल्याही पिकाला आपल्याला सारखं सारखं आणि थोडं थोडं वापसा कंडिशनवरती पाणी द्यायचं आहे. मग तुम्ही कसंही द्या, मग तुम्ही त्याला पाटपाण्यानं पाणी द्या किंवा ड्रिपनं पाणी द्या, परंतु पाणी हे वापशावरती दिलं पाहिजे. जेवढा जास्त वापसा तुमच्या जमिनीमध्ये मेंटेन राहील तेवढं त्या पिकाची वाढ चांगली होणार आहे. या ठिकाणी आपण थोडक्यामध्ये कॅलेंडर बनवलेला आहे. जर तुमची केळी रोप लागवडीनंतर एक ते दीड महिन्याची असेल तर तुम्हाला या दरम्यान म्हणजे एक ते दीड महिन्याच्या दरम्यान तुम्हाला एक ते दीड तास पाणी ड्रिपनं सोडणं गरजेचं आहे. दीड महिना ते तीन ते चार महिन्यापर्यंत तुम्हाला दोन ते अडीच तास पाणी तुमच्या ड्रिपला सोडणं गरजेचं आहे आणि चार महिने ते वेन येईपर्यंत तुम्हाला अडीच ते तीन तास पाणी देणं गरजेचं आहे. आणि वेन पूर्ण झाल्यानंतर ते काढणीपर्यंत म्हणजे तुम्हाला तीन ते साडेतीन तास पाणी देणं गरजेचं आहे. याच्यानंतर मात्र तुम्हाला जास्त पाणी द्यायचं नाही. आणि पाणी देताना नेहमीप्रमाणे मी सांगतो तुम्हाला की वापसा कंडिशनवरती पाणी द्या, म्हणजे जमिनीमध्ये पन्नास टक्के हवा आणि पन्नास टक्के पाणी मॉइश्चर ज्यावेळेस असतं त्याला आपण वापसा कंडिशन म्हणतो. याच कंडिशनमध्ये पांढरी मुळी वाढली जाते. याच कंडिशनमध्ये तुमच्या जमिनीमधून वेगवेगळ्या अन्नद्रव्याचा अपटेक होत असतो, म्हणजे मुळावाटे खोडावाटे ते पानापर्यंत आणि फळापर्यंत जात असतं. शक्यतो डबल ड्रिपचा डबल लॅटरलचा वापर करा, फक्त एका बाजूला लॅटरल टाकू नका, डबल लॅटरल करा आणि वापशावर पाणी द्या. आता हा कालावधी देखील प्रत्येक शेतकऱ्याचा वेगळा असू शकतो की किती तास पाणी द्यायचं, का वेगळा असू शकतो, कारण जमिनीच्या प्रकारानुसार.
तुमची जमीन किती पाणी धरून ठेवणारी आहे आणि तुमच्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा किती फास्ट होतो याच्यावरती ठरतं की तुम्हाला किती तास पाणी द्यायचं आहे. तर डबल लॅटरल वापरा आणि जमिनीनुसार ठरवा की आपल्याला पाणी किती द्यायचं आहे. फक्त सारखं सारखं थोडं थोडं वापशावरती पाणी देणं गरजेचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर आपण केळीमध्ये आंतरमशागतीचा मुद्दा पाहणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला केळीमध्ये आंतरमशागत करायची आहे आणि कोणकोणती करायची आहे आणि कधी करायची आहे. याच्यामध्ये मित्रांनो सर्वात प्रथम आपण पाहूया की डिसकरिंग म्हणजे आंतरमशागतीमध्ये पहिला मुद्दा येतो तो म्हणजे डिसकरिंगचा, म्हणजे पिलं काढून टाकणे. आपल्याला सात ते आठ महिन्यापर्यंत वारंवार प्लॉटमध्ये लक्ष देऊन शेजारची जी काही अनावश्यक पिलं आहेत ती काढून टाकायची आहेत. कारण काय होतं की ती जर पिलं ठेवली तर नक्कीच ती तुमच्या पाणी असेल, खत व्यवस्थापन असेल, प्रकाश असेल यांच्या यांच्यासाठी मुख्य खोडाबरोबर स्पर्धा करणार आहे. त्यांना वेळोवेळी काढून टाकणं गरजेचं आहे. आणि पिलं काढल्यानंतर नेहमी आपल्याला खोडावरती एका बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून जिथं आपण पिलं काढून इजा केलेली आहे त्या ठिकाणून नंतर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. आंतरमशागतीमध्ये दुसरं काम असतं ते म्हणजे आधार देण्याचं. बघा आता या ठिकाणी इथं बघू शकता की समजा तुमचा घड त्या ठिकाणी वेन झालेले आहे, घड वाढीच्या अवस्थेमध्ये आहे, त्यावेळेस काय होतं की जर तुम्ही सिंगल लॅटरल टाकला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी एका बाजूला तुमचं झाड कल्ल्याला दिसून येईल. त्यावेळेस आपल्याला विरुद्ध दिशेने त्रिकोण करून त्या ठिकाणी बांबूच्या काठींचा आधार द्यायचा आहे. हे करणं खूप गरजेचं आहे, कारण या ठिकाणी झाड कोलमणे हा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला आधार देणं खूप गरजेचं आहे. पुढे जाऊया. आंतरमशागतीमध्ये पुढचे मुद्दे आहेत ते म्हणजे पहिला, तिसरा मुद्दा मल्चिंग आणि चौथा मुद्दा आहे डिफ्लोरिंग. आता मल्चिंगमध्ये आपल्याला कोणत्याही प्लास्टिक मल्चिंगचा वापर करायचा नाही, या ठिकाणी जैविक मल्चिंगचा वापर करायचा आहे. मित्रांनो बेड झाकण्यासाठी आपल्याला एकतर गव्हाचं काड असेल किंवा ऊसाचं पाचट असेल, कोणतंही जैविक पालापाचोळा त्या ठिकाणी बेडवरती झाका, पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होईल. खास करून उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी ओलावा मेंटेन राहील आणि घड आणि झाड आणि खोड त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पोचलं जाईल. शक्यतो तुम्ही उन्हाळ्याच्या सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे फेब्रुवारीमध्ये हे जैविक मल्चिंग करू शकता. याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे डिफ्लावरिंगचा. बघा ज्यावेळेस आपल्या घडाला बारा ते तेरा चौदा, आता या ठिकाणी पंधरा म्हणतोय पण नाही, लईत लई तेरा ते चौदा फण्या आपल्याला ठेवायच्या आहेत. त्या निघाल्यानंतर हे केळफूल आपल्याला काढून टाकायचं आहे. शेवटच्या जी जी काही फणी आहे त्यातलं सुद्धा एकच केळ ठेवायचं आहे, बाकीच्या केळ काढून टाकायचे आहेत. म्हणजे तेरा ते चौदा फण्या ठेवायच्या आहेत आपल्याला आणि पंधराव्या फणीतील आपल्याला फक्त एक केळ ठेवून बाकीचे केळ काढून टाकायचे. ते का करतो आपण, तर जिथून तुमचा आता समजा अशा प्रकारे तुमचा हा घड आहे, वेगवेगळ्या वेगवेगळ्या फण्या आहेत आणि हा दा दांडा शेवटपर्यंत इथं राहिलेला आहे, इथून आपण केळफूल काढून टाकलं. तर शेवट जर तुम्ही डायरेक्ट इथून केळफूल काढलं आणि शेवटच्या फणी इथं असेल तर हे हे वाळत वाळत हे शेवटच्या फणीपर्यंत येतं. म्हणून काय करायचं आहे, ही पंधरावी फणी चौदावी पंधरावी फणी ठेवून या ठिकाणी फक्त एक केळ ठेवा, बाकीची केळं काढून टाका. वाळत जरी आलं तर या ठिकाणी हे स्टॉप होईल, इथून पुढे जाणार नाही. आणि आपण जेवढ्या काही फण्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत सर्व फण्या चांगल्या प्रकारे पोचल्या जाणार आहेत. म्हणजे आंतरमशागतीमध्ये आपल्याला डिफ्लावरिंग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो पुढे जाऊया. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे घड झाकण्याचा. घड झाकणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर चांगल्या दर्जाचा घड त्या ठिकाणी पोचायचा असेल तर तुम्हाला घड झाकणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आता घड कधी झाकायचा आहे, ज्यावेळेस चांगल्या प्रकारे तुमची एन बाहेर पडणार आहे त्यावेळेस आपल्याला घड झाकून ठेवायचं आहे. परंतु घड झाकण्याची प्रोसेस फक्त आपल्याला थंडीत आणि उन्हाळ्यात करायची आहे. पावसाळ्यात ही प्रोसेस करणं टाळायचं आहे, कारण ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या फवारण्या घेतो, वेगवेगळे कीड कीटक जे असतात, वेगवेगळ्या बुरशीचे जे काही अवशेष असतात त्याच्यामध्ये आश्रयाला जातात. त्यामुळं पावसाळ्यात हे करणं आपल्याला टाळायचं आहे, ज्या ठिकाणी खूप दमट ढगाळ वातावरण असतं. उन्हाळ्यात आणि खास करून उन्हाळ्यात तुम्ही करू शकता. थंडीमध्ये देखील तुम्ही थंडीच्या बचावापासून, चिलिंग येण्यापासून वाचण्यासाठी हे देखील करू शकता. एकतर डायरेक्ट वाळलेल्या केळीच्या पानांचा तुम्ही वापर करा किंवा पॉलिथिन पेपरचा, म्हणजे दोन टक्क्यातील वापरू शकता किंवा चार टक्क्यातील वापरू शकता, असं असं देखील तुम्ही वापर करू शकता. थंडीमध्ये तुम्हाला दोन टक्क्यातील पॉलिथिन पेपर वापरायचा आहे आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला चार टक्क्यातील पॉलि पॉलिथिन पेपर केळीचे घड झाकण्यासाठी त्या ठिकाणी वापरायचा आहे. घड झाकणे देखील खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो पुढे जाऊया आणि पटकन पाहूया की तण व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे केळी पिकामध्ये. तण नियंत्रणामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की असं कोणतं तणनाशक आहे जे आम्ही केळी पिकामध्ये वापरू शकतो. बघा, तुम्हाला जर केळीमध्ये तणनाशकाचा वापर करायचा आहे तर पॅराक्लॉट डायक्लोराईड घटक असलेलं चोवीस टक्केवालं क्रिस्टल कंपनीचं ग्रामोक्झोन तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. शंभर मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी याचं द्रावण तयार करायचं आहे आणि केळी पिकामध्ये ओलावा असताना याची फवारणी करायची आहे. पण हे नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक आहे, म्हणजे ज्या काही पानावरती पडणार आहे ते पान करपणार आहे, म्हणून आपल्याला केळीच्या रोपावरती पडू न देता याची फवारणी करायची आहे. एकतर नोजलला होड लावा किंवा फवारणी करताना बरेच शेतकरी आपली जी काही केळीची रोपं आहेत ते झाकून मग याची फवारणी करतात. तर याची मात्र तुम्ही खा काळजी घेणं गरजेचं आहे. केळीमध्ये खूप चांगले रिझल्ट तुम्हाला याचे मिळणार आहेत. मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण आता कीड रोग व्यवस्थापनाचा पाठ पाहणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असतात की आमच्या केळीवरती ही कीड आहे, हा रोग आहे, काय केलं पाहिजे. इथून पुढचा व्हिडिओ तुम्ही अतिशय काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. तर सर्वात अगोदर पाहूया थ्रिप्स बद्दल, म्हणजे केळी पिकातील फुलकिडे. बघा, कुठल्याही पिकामध्ये थ्रिप्स आता सर्वात घातक आणि सगळ्यात डोकेदुखीचा विषय ठरलेला आहे. प्रत्येक पिकामध्ये पानांवरती, फुलांवरती, फळांवरती रस शोषून घेण्याचं काम करतात. परिणामी आपल्याला केळीवरती देखील अशा प्रकारचे स्पॉट निर्माण झालेले दिसून येतात. परिणामी केळीची आपल्याला क्वालिटी खालावलेली दिसून येते. तर काय करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर जैविकमध्ये उपाय करत असाल तर वर्टिसिलियम लेक लेक्यानी तीन ते पाच मिली अधिक निमल दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून तुम्ही डायरेक्ट घडावरती पानांवरती याची फवारणी करू शकता. किंवा तुम्हाला जर रासायनिकमध्ये उपाय पाहिजे असतील तर मित्रांनो तुम्ही धानुका कंपनीचा आरेवा अर्धा ग्राम अधिक स्टिकर त्या ठिकाणी मिसळून तुमच्या केळी पिकावरती फवारणी करू शकता. बरेच शेतकरी घड वेल होत असतानाच त्या ठिकाणी बियाचा वापर करतात, म्हणजे बड इंजेक्शन त्या ठिकाणी करतात, तो देखील एक चांगला पर्याय आहे. पुढे जाऊया आणि पाहूया बनाना विविल बद्दल, म्हणजे केळी पिकामध्ये येणारी सोंडे कीड. बऱ्याच शेतकऱ्यांना याचा देखील प्रादुर्भाव होत आहे. याची लक्षणे जर मित्रांनो आपण पाहिली तर बघा, तुम्हाला प्रत्येक खोडावरती अशा प्रकारे खालच्या बाजूला किंवा मध्येच तुम्हाला अशा प्रकारचे होल दिसून येतील. तर याच्यामध्ये जे काही या खोड सोंडे किडीची, ज्याला आपण बनाना विविल म्हणतो, त्याची आळी देखील आणि प्रौढ देखील दोन्ही डॅमेज करत असतात. परिणामी काय होतं की खालून वर अन्नद्रव्य जात नाहीत, त्यामुळं झाड सुकायला लागतं, वाळायला लागतं, परिणामी वरचा घड सटकून जातो आणि झाड देखील त्या ठिकाणी पडू शकतं. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला या सोंडे किडीमुळे होऊ शकतो. करायचंय काय तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्यावेळेस आपण बेसल डोस टाकत असतो त्यावेळेस मित्रांनो आपल्याला फिप्रोनिल शून्य पूर्णांक तीन टक्क्यातलं दाणेदार कीटकनाशक आठ किलो प्रति एकरी बेसल डोसमधून बेडमध्ये भरायचा आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय, तुम्हाला हमला पाचशे पन्नास सहा मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून आपल्याला जिथं जिथं छिद्र दिसतात त्या ठिकाणी त्या छिद्रामध्ये टाकणं गरजेचं आहे. या ठिकाणी फवारणी करायची नाही, फवारणी करून काही उपयोग नाही, तुम्हाला डायरेक्ट छिद्रामध्ये टाकणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे या सोंडे किडीचं त्या ठिकाणी कंट्रोल करू शकता. पुढे जाऊया पाने खाणाऱ्या आळ्या. बघा आता हा हा सिंपल फोटो तुम्हाला जर दाखवला तर तुम्हाला लगेच कळून जाईल की म्हणजे लहान केळी असताना आणि केळी मोठी झाल्यानंतर देखील आपल्याला हिचा खूप सारा प्रॉब्लेम त्या ठिकाणी दिसून येतो. ही जर आळी पानांवरती गेली, पानांची पूर्ण चाळण करून टाकते, म्हणजे काही ठेवत नाही, एकदम चाळणी त्या ठिकाणी पानाची होते. याला काय करायचं आहे, सिंपल डायरेक्ट काही खेळत बसायचं नाही, डायरेक्ट रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करायच्या. एकतर तुम्ही अलिका एक मिली घेऊ शकता किंवा प्रोफेक्स सुपर दोन मिली घेऊ शकता किंवा हमला पाचशे पन्नास तुम्ही दोन मिली घेऊ शकता. या तिन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक एक लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या केळी पिकावरती फवारणी करायची आहे. समजा एकामध्ये रिझल्ट नाही आले तर या तिन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक आलटून पालटून दोन वेळा फवारणी करायची आहे पाच ते सहा दिवसाच्या अंतराने. पुढे जाऊया करपा. केळीमधील ज्वलंत प्रश्न, सगळ्यात जास्त प्रादुर्भाव कशा कशाचा होत असेल केळी पिकामध्ये तर तो आहे करपा रोगाचा. मित्रांनो याच्यासाठी उपाययोजना जर पाहिल्या तर तुम्हाला पा प्लॉटमध्ये चांगला वापसा कंडिशन ठेवणं गरजेचं आहे. प्लॉटमध्ये तण नियंत्रण चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. प्लॉटला नत्रयुक्त खतांचा अतिरेक टाळणं गरजेचं आहे, कारण जेवढी काही नत्रयुक्त खतं आपण जास्त देतो तेवढं प्लॉटवरती करपा रोगाचा प्रॉब्लेम आपल्याला जास्त दिसून येतो.
आणि प्लॉटमध्ये जर एकदा करपा आला तर डायरेक्ट चांगल्या बुरशीनाशकांच्या आलटून पालटून एक ते दोन फवारणी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर जैविक उपाय करायचे असतील तर तुम्ही ट्रायकोडर्मा व्हिरिडी पाच मिली घेऊ शकता, हे प्रिव्हेंटिव्हमध्ये. आणि समजा जर प्रादुर्भाव जास्त असेल तर रासायनिकमध्ये मित्रांनो तुम्ही कोनिका दोन ग्रॅम किंवा साप दोन ग्रॅम किंवा ताकद दोन ग्रॅम किंवा टिल्ट एक मिली प्रति लिटर पाण्यानुसार केळी पिकावरती करपा रोगाच्या नियंत्रणासाठी फवारणीसाठी वापरू शकता. चार बुरशीनाशकं मी रासायनिक तुम्हाला सजेस्ट केलेले आहेत, कोणतंही एक घ्यायचं आहे. समजा रिझल्ट कमी वाटले तर आलटून पालटून लगेच दुसरी चार ते पाच दिवसाच्या अंतरानं फवारणी घ्यायची आहे. सिगार एंड रॉट मित्रांनो या रोगाच्या नियंत्रणासाठी तुम्हाला काही मशागतीचे उपाययोजना करायच्या आहेत आणि प्रादुर्भाव दिसल्यानंतर डायरेक्ट बुरशीजन्य रोगाच्या फवारण्या देखील करायच्या आहेत. याच्यामध्ये एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगग्रस्त फणी तुम्हाला काढून टाकायचे आहे, तिला खेळत बसायचं नाही. केळफूल तुम्हाला वेळेवरती काढायचं आहे आणि फण्यांची विरळणी करायची आहे, म्हणजे दाती तुम्हाला फण फण्यांची करायची नाही आहे. जेवढ्या काही चांगल्या फण्या आहेत तेवढ्याच तुम्हाला नऊ पासून बारा तेरा फण्या एका घडाला ठेवायच्या आहेत आणि बाकीच्या फण्या तुम्हाला काढून टाकायच्या आहेत. समजा प्रादुर्भाव जास्त झाला तर तुम्ही एम पंचेचाळीस दोन ग्रॅम किंवा बावीस तीन एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याप्रमाणे तुमच्या केळीच्या घडावरती झाडावरती फवारणीसाठी याचा वापर करू शकता. याच्यानंतर पुढचा रोग आहे तो म्हणजे पनामा विल्ट, ज्याला आपण मर रोग असं म्हणतो. आकस्मिक मर आपल्याला त्या ठिकाणी केळी पिकामध्ये झालेली दिसून येते. हा मित्रांनो जर रोग आपण पाहिला तर जास्त करून आपल्याला दक्षिण भारतामध्ये याचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो, महाराष्ट्रामध्ये थोडासा कमी आहे. काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे शेणखत जर तुम्ही टाकत असाल तर त्याला प्रक्रिया करा ट्रायकोडर्माची. तीन ते पाच किलो ट्रायकोडर्मा शेणखतामध्ये मिसळून प्रति एकरी त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. जर त्या ठिकाणी मर जास्त येत असेल तर डायरेक्ट शेणखत टाकू नका, ट्रायकोडर्मा टाकूनच त्या ठिकाणी शेणखत टाका. ड्रिपनं तुम्हाला साप बुरशीनाशक सोडायचं आहे आणि वरून तुम्ही बावीस ते एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याप्रमाणे फवारणीसाठी वापरू शकता. झाड उपटून टाकल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला चुना टाकायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, योग्य वेळी योग्य प्रकारे कुठल्याही रोगाच्या जर आपण उपाययोजना केल्या तर नक्कीच आपल्याला कीड रोगावरती चांगलं त्या ठिकाणी नियोजन करता येतं. शेवटी आपण डिटेलमध्ये चर्चा करूया, एक दोन मिनिटं तुमचे फक्त घेतो. व्हायरस जनित जे रोग असतात म्हणजे आपण सी एम व्ही म्हणतो, कुकुंबर मोझॅक व्हायरस जो केळीमध्ये येतो त्याला कशा प्रकारे कंट्रोल करायचा आहे हे थोडं आपण पाहूया. केळीमध्ये दोन प्रकारचे व्हायरस तुम्हाला प्रामुख्याने दिसून येतात. तो एक म्हणजे बंची टॉप, म्हणजे डायरेक्ट त्या ठिकाणी झाडाचं झुडूप होऊन जातं, हे न वाढतं न कमी होतं, एवढं झुडूप तुम्हाला पानांचा गुच्छा झालेला त्या ठिकाणी दिसून येतो. आणि दुसरं म्हणजे C M V, cucumber mosaic virus, पानांवरती अशा प्रकारे तुम्हाला याचे सिम्पटम्स दिसून येतात. हे देखील झाड खूप कमी प्रमाणे वाढतं, याला जरी घड आला तरी तो व्हायरस जनितच घड असतो, त्याचा काही तुम्हाला उपयोग नाही. तर हे दोन व्हायरस प्रामुख्याने आपल्याला केळी पिकामध्ये दिसून येतात, त्यांना आपल्याला सुरुवातीपासून चांगल्या प्रकारे नियोजन त्यांचं करणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, हे दोन व्हायरस प्रामुख्याने आपल्याला केळी पिकामध्ये दिसून येतात. यांचं सुरुवातीपासूनच चांगलं नियोजन करणं गरजेचं आहे. व्हायरस जर जास्त प्रसरला तर मी स्वतः बघितलेलं आहे, प्लॉटच्या प्लॉट त्या ठिकाणी केळीचे बसलेले आहेत. त्यामुळे जर व्हायरस असेल तर सुरुवातीपासूनच त्या व्हायरसचं आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आहे. तर उपाययोजनेमध्ये बघा, एक एक उपाययोजना तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला एखादं व्हायरस ज्यांनी सुरुवातीलाच रोग दिसून आलं तर ते लगेच काढून टाका, त्याला दुरुस्त करण्यामध्ये भानगडीत पडू नका. याच्यानंतर रसशोषक किडीला सगळ्यात जास्त तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे, कारण व्हायरसचा प्रसार हा सगळ्यात जास्त रसशोषक किडीमुळे होतो. रसशोषक किडीमुळे व्हायरस होत नाही. व्हायरस निसर्गामधून कुठं ना कुठं कॉन्टॅमिनेट झाला असेल, परंतु त्याचा काही प्रसार आहे तो रसशोषक किडीमुळे होत असतो, त्यामुळे त्यांना कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला केळीच्या आजूबाजूला काकडी किंवा इतर कोणतेही काकडीवर्गीय पिके घेणं टाळायचं आहे, कारण ते त्यांना एक होस्ट तयार होईल तिथं. मोठ्या प्रमाणामध्ये ऊस लागवड असलेल्या क्षेत्रामध्ये केळी पीक पीक करणं आपल्याला टाळायचं आहे. म्हणजे समजा दोन तीन वर्ष सलग त्या ठिकाणी ऊस केलेला आहे तर त्या ठिकाणी आपल्याला केळी पीक करणं टाळायचं आहे. एकतर त्या जमिनीला रेस्ट द्या किंवा कुठलंही एखादं दुसरं पीक घेऊन पिकाची फेरपालट करून मग त्या ठिकाणी आपल्याला केळी लागवड करायची आहे. सोबतच लागवडीचं अंतर, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे आणि एकात्मिक पद्धतीने या व्हायरसला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, व्हायरससाठी फवारणी कुठली घ्यायची बघा, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन या ठिकाणी बनवलेलं आहे. एक कीटकनाशक आहे, एक व्हायरिसाइड आहे, एक टॉनिक आहे आणि स्टिकर आहे. कीटकनाशकामध्ये आपल्याला सोलोमन घ्यायचा आहे, व्हायरिसाइडमध्ये आपल्याला वायरोफ्रे घ्यायचा आहे, टॉनिकमध्ये बिवॉन घ्यायचा आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायचं आहे. सोलोमनचं प्रमाण एक मिली, वायरोफ्रेचं प्रमाण तीन ग्रॅम, टॉनिकचं प्रमाण दोन मिली आणि स्टिकरचं प्रमाण शून्य पूर्णांक दोन ते शून्य पूर्णांक तीन मिली एक लिटर पाण्यासाठी. चारींचं कॉम्बिनेशन आपल्याला करायचं आहे. एक लिटर पाण्याप्रमाणे आपल्या केळी पिकावरती फवारणीसाठी याचा वापर करायचा आहे. याच्यामुळे काय होणार आहे, रोपांमध्ये प्रतिकार क्षमता तयार होणार आहे, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव थांबणार आहे आणि टॉनिकमुळे त्या ठिकाणी झाडाची वाढ देखील चांगली होणार आहे. आता ह्याला अल्टरनेटिव्ह देखील मार्केटमध्ये आहेत. तुम्ही या ठिकाणी सोलोमनच्या ठिकाणी तुम्ही कुठलंही रसशोषक किडी कंट्रोल करणारं औषध घेऊ शकता. एकतर आरेवा चांगला आहे, तुम्ही त्या ठिकाणी कॉन्फिडर घेऊ शकता, नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी ॲसिटामॅप्रेट घेऊ शकता. या ठिकाणी देखील बरेच पर्याय आहेत. तुम्ही एकतर जिओ लाईफचं नो व्हायरस घेऊ शकता किंवा पाटील बायोटेकचं आर्ना गोल्ड घेऊ शकता किंवा केबीचं वायरोरेज म्हणून येतं ते देखील तुम्ही घेऊ शकता. आणि टॉनिकमध्ये तुम्ही बघा बायोटा घेऊ शकता, तुम्ही इसाबिओन घेऊ शकता किंवा एखादं चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट देखील घेऊ शकता. आणि स्टिकरमध्ये आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर चांगल्या प्रकारे वापरायचं आहे. तर मी तुम्हाला स्प्रेचं कॉम्बिनेशन देखील सांगितलेलं आहे आणि त्याचे पर्याय देखील सांगितलेले आहेत. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला केळी पिकामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन त्या ठिकाणी मिळणार आहे. मी प्रयत्न केलेला आहे अतिशय थोड्या वेळामध्ये केळीची खूप चांगली माहिती तुम्हाला सांगण्याचा.
कोणता मुद्दा जर एखादा सुटला असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि आपल्या BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलवरती पुढील व्हिडिओ कुठला बनवला पाहिजे ते देखील आम्हाला आम्हाला सांगा, त्याच्यावरती देखील मी नक्कीच काम करेल. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.